श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचं समाधानाचं जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला टायटलवरून लक्षात आलेलाच आहे. तर हो, अधिक श्रावणासाठी खरेदी करायची आहे. ती खरेदी मी कुठे केलेली आहे, त्यासोबत मी काय काय खरेदी केलेली आहे, अधिक महिन्यासाठीची विशेष खरेदी ती सगळी शेअर करणार आहे. त्या दुकानाचा छोटासा टूर, जेणेकरून तुम्हाला काही वस्तू हव्या असतील तर त्या तुम्हाला घेता येतील अशा रीतीने मी या दुकानामध्ये ज्या ज्या वस्तू अवेलेबल आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि सगळ्यात शेवटी मी तुमच्यासोबत मी काय काय वस्तू घेतलेल्या आहेत, यामध्ये मी काय काय सेवा करणार आहे ते देखील सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर मी इथे शॉपमध्ये आलेली आहे, नेहमीच्याच माझ्या शॉपमध्ये हरिपूजन सामग्री. तर या शॉपमध्ये तुम्हाला सगळ्या वस्तू मिळून जातील आणि अगदी गॅरंटेड इथल्या सगळ्या वस्तू असतात. माझ्या देव्हाऱ्यात असलेला दक्षिणावर्ती शंख तो मी इथेच घेतलेला आहे. आणि यासोबतच तांब्या पितळेच्या अनेक देवदेवतांच्या मूर्ती आणि दिवे, समया इत्यादी वस्तू तुम्हाला इथे मिळून जातील आणि ह्या सगळ्या वस्तू अगदी गॅरंटेड असतात. स्क्रीनवरती जो मी नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती जर तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर तुम्ही त्यांच्याशी बोलून तुम्हाला हव्या असलेल्या वस्तू ऑनलाईनसुद्धा मागवू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे वेगवेगळ्या साईजचे आणि वेगवेगळ्या प्रकारचे शिवलिंगसुद्धा अवेलेबल आहेत. हळदी कुंकू, त्यासोबतच वेगवेगळ्या मोत्यांच्या माळा, मोत्यांच्या माळांविषयी मला खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या. आणि त्यासोबतच अधिक महिन्यासाठीचे हे दिवेसुद्धा इथे अवेलेबल आहेत. तांब्या पितळेचे विविध आकारांमधील विविध सायझेसमधील दिवे इथे आहेत. त्यामुळे दीपदानासाठी तुम्हाला इथे जाऊन तुम्ही ह्या दिव्यांची खरेदी करू शकता. बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की ताई आमच्या देव्हाऱ्यामध्ये शिवलिंग आहे पण ते पितळेचं नाही आहे. मग बऱ्याच जणांच्या शिवलिंगावरती नाग आहे, मग असं शिवलिंग देव्हाऱ्यात असावं का? तर शिवलिंग जे आहे ते कधीही भरीव असावं, त्यावरती नाग नसावा. फक्त शिवलिंगच, प्लेन असं शिवलिंगच तुमच्या देव्हाऱ्यामध्ये असायला हवं. आणि जर तुमच्या देव्हाऱ्यात शिवलिंग नसेल तर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही शिवलिंगाची स्थापना देव्हाऱ्यामध्ये करू शकता. पण ही स्थापना करत असताना निज श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगाची स्थापना करा, कारण अधिक महिन्यामध्ये कोणत्याच देवी देवतांच्या मूर्तींची स्थापना देव्हाऱ्यामध्ये करू नये. आहेत त्याच देवांची तुम्हाला सेवा उपासना करायची असते. तर या दुकानामध्ये अवेलेबल असलेले शिवलिंग तुम्ही बघू शकताय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पारद शिवलिंग, पाऱ्यापासून बनलेलं शिवलिंग सुद्धा इथे अवेलेबल आहे. त्या शिवलिंगाविषयीची माहिती मी त्या दादांना विचारली, त्यांनी मला पूर्ण माहिती शेअर केली की कशा प्रकारे ते शिवलिंग बनवलं जातं, कुठून ते मागवतात, किती ग्रॅममध्ये ते शिवलिंग तयार होतं, ही सगळी माहिती त्यांनी माझ्यासोबत शेअर केली. त्यामुळे तुम्हाला जर हे शिवलिंग मागवायचं असेल तर तुम्ही अगदी बिनधास्तपणे दिलेल्या नंबरवरती संपर्क करून पारद शिवलिंग खरेदी करू शकता. इतर कोणत्याही धातूपेक्षा ज्यावेळेस तुम्ही पारद शिवलिंगाची स्थापना देव्हाऱ्यामध्ये करता तर त्याची फलश्रुती तुम्हाला कितीतरी पटींनी मिळत असते. इतकं महत्त्व या पारद शिवलिंगाचं आहे. पण हे पारद शिवलिंग देव्हाऱ्यात स्थापन करत असताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे आणि ते कसं स्थापन करायचं याविषयीची माहिती तुम्हाला हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आता तुळशीमध्ये बरेच जण शिवलिंग ठेवतात. तुळशीमध्ये कधीही शिवलिंग ठेवू नये, तर तुळशीमध्ये अशा प्रकारचं शालिग्रामची स्थापना तुम्ही करू शकता. आणि ह्या शालिग्रामचं पूजन जे आहे ते स्त्रियांनी करायचं नसतं. तुळशीमध्ये कधीही शिवलिंगाची स्थापना करू नये, शालिग्रामच ठेवावा.
ये ग्राम से आएगा.
तर तुम्ही बघितलं की छोट्या साईजचे जे शिवलिंग आहे ते 750 रुपयाचं आहे. त्यापेक्षा मोठी साईज तुम्हाला हवी असेल तर त्यामध्ये पर ग्रॅमनी भर घालून ते शिवलिंग तयार होतं. त्यानुसार प्रत्येक शिवलिंगाची किंमत जी आहे ती बदलते. त्यामुळे तुम्ही पितळेचं शिवलिंग ज्यावेळेस खरेदी करता त्यावेळेस त्या किमतीच्या तुलनेमध्ये तुम्हाला पारद शिवलिंग घेण्यासाठी जास्त किंमत मोजावी लागते. शिवलिंगाव्यतिरिक्त गोकुळाष्टमीसाठी बाळकृष्णांच्या विविध आकारातील सायझेसमधील मूर्त्यासुद्धा इथे अवेलेबल आहेत. ही जी मूर्ती तुम्ही बघताय यापेक्षा सुद्धा मोठ्या सायझेसमध्ये तुम्हाला बाळकृष्णांची मूर्ती मिळून जाईल. आणि श्रावण महिना असल्याने शिवलिंग वेगवेगळ्या सायझेसमध्ये वेगवेगळ्या धातूपासून बनलेले, दगडापासून बनलेले इथे अवेलेबल आहेत. आपण आरती जेव्हा करतो त्यावेळेस वाजवण्यासाठी डमरू अवेलेबल आहेत. आणि श्रावण महिन्यामध्ये आपण वेगळ्या पोथ्या वाचत असतो, जसं की प्रदोष व्रत महात्म्य असेल, अधिक श्रावण असल्यामुळे अधिक मास महात्म्य असेल, ह्या सगळ्या पोथी वाचण्याला अतिशय महत्त्व आहे. तर ह्या सगळ्या पोथ्यासुद्धा इथे अवेलेबल आहेत. तर यातली कुठलीही वस्तू तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. त्यांच्याशी तुम्ही व्हॉट्सॲपवरती फोटो किंवा व्हिडिओ मागवू शकता आणि त्या सगळ्या वस्तूंची ते गॅरंटी देतात आणि तुम्हाला घरबसल्यासुद्धा ह्या वस्तू मागवता येतील. जरी शॉप तुमच्या भागात नसेल तरी ते इथून ऑर्डर वेगवेगळ्या भागामध्ये पोचवतात, एवढी गॅरंटी मी तुम्हाला देऊ शकते. कारण मी बऱ्याचशा माझ्या देव्हाऱ्यामध्ये असलेल्या सगळ्या वस्तू इथूनच घेतलेल्या आहेत. जसं समुद्रात मिळणारा दक्षिणावर्ती शंख ओरिजिनल इथे अवेलेबल आहे, अगदी त्याच प्रकारे हा नारळ, ज्याला की समुद्री नारळ म्हणतात, हा देखील ओरिजिनल समुद्री नारळ इथे अवेलेबल आहे. या व्यतिरिक्त तुमच्या रोजच्या पूजेमध्ये लागणाऱ्या पिवळ्या कवड्या, गोमती चक्र, पौर्णिमे अमावस्येसाठी आपण जे उपाय तोडगे करतो त्यासाठी लागणारं सगळं साहित्य इथे अवेलेबल आहे. चातुर्मासामध्ये आपण भगवान श्री हरी विष्णूंची अधिकाधिक सेवा उपासना करत असतो. तसं तर चातुर्मासामध्येच अधिक महिना आल्यामुळे आता हा चातुर्मास 5 महिन्यांचा झालेला आहे.
त्यामुळे आपल्याला एक महिना अधिक भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करायची आहे. त्यासाठीचं लागणारं साहित्य इथे अवेलेबल आहे. जसं की आपण आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या बाळकृष्णांच्या मूर्तीला सजवण्यासाठीचं साहित्यसुद्धा इथे बऱ्याच प्रकारामध्ये अवेलेबल आहे. जसं की मुकुट असेल, हार असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी इथे भरपूर डिझाईन्समध्ये आणि सायझेसमध्ये अवेलेबल आहेत. माझ्या देव्हाऱ्यात असलेल्या मोत्यांच्या माळांविषयी मला खूप साऱ्या कमेंट येतात, पण मी जेव्हा मिशोवरून ऑर्डर केल्या होत्या त्यावेळेस त्या अवेलेबल होत्या, पण आता मी मिशोवरती त्याची लिंक शोधली तरी देखील मला ती लिंक मिळत नाही आहे. पण तुम्हाला जर माझ्या देव्हाऱ्यात असलेल्या मोत्यांच्या माळा किंवा इतर हार किंवा श्रीकृष्णांसाठी लागणारे हार वगैरे मागवायचे असतील तर इथे ते इझिली अवेलेबल आहेत. मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून ह्या सगळ्या वस्तू ज्या तुम्हाला लागणार आहेत त्या तुम्ही मागवू शकता. माझ्या देव्हाऱ्यात असलेल्या बाळकृष्णांच्या मूर्तीसाठी मी शोधत होते आणि हे सगळे बाळकृष्णांचे जे अलंकार आहेत ते मोठी मूर्ती तुमच्याकडे असेल तर तुम्हाला त्याचा उपयोग होईल. पण तुम्ही माझ्या देव्हाऱ्यातल्या बाळकृष्णांची मूर्ती बघितली असेल, ती खूपच छोटी आहे आणि त्या मूर्तीच्या हिशोबाने हे सगळी साईज मोठी होत होती.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तर काल खूप उशीर झाला होता म्हणून मग आज मी तुमच्यासोबत मी काय वस्तू घेतलेल्या आहेत ते शेअर करणार आहे. तर सगळ्या गोष्टी एक एक करून मी तुमच्यासोबत शेअर करते आणि तुम्हाला आवडतीलच काही गोष्टी. कोणती गोष्ट सगळ्यात जास्त आवडली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि सगळ्यात पहिली जी गोष्ट मी घेतलेली आहे, दीप अमावस्या पण आहे आणि मला खरं तर या वस्तूची खूप गरज होती आणि ती म्हणजे पंचारती घेतलेली आहे. माझ्याकडे पंचारती नव्हती, कापूरदाणी आहे, पण यामध्ये कसं 5 फुलवाती लावून तुम्हाला आरती करता येते आणि श्रावणापासून आपले सगळे सणवार वगैरे सुरू होतात, तर त्यासाठी ही घेतलेली आहे. मध्ये तुम्ही कापूर लावू शकता आणि यामध्ये 5 फुलवाती लावून पंचारती करू शकता. छान हँडल आहे, ग्रीप पण चांगली आहे आणि हेवी आहे. ही पहिली वस्तू घेतलेली आहे. त्यानंतर जी दुसरी वस्तू जी घेतलेली आहे, तर माझ्याकडे तुम्ही पूजेमध्ये बघत असाल की माझ्याकडे त्या लोटस समया आहेत, कमळाच्या समया. खूप जणींनी त्याबद्दल विचारलं होतं, तर त्या समया मी डीमार्टला घेतल्या होत्या, पण मला थोड्याशा मोठ्या समया हव्या होत्या, कारण एक समय मी तिथं देवासमोर लावली तर मग मला तर कधी काही वेगळी पूजा करायची असेल तर 2 समया मला हव्या होत्या. तसा तो कमळांच्या समयांचा पण 2चाच सेट आहे, पण एक धुवायला टाकली तर मग ती एक असते माझ्याकडे, असं ते 2 पेअर ठेवलेले आहेत. आता मी ह्या समया घेतलेल्या तुम्ही बघू शकताय. तर काही वेगळी पूजा असेल, श्रावण सोमवारची असेल किंवा हरितालिका असेल, आता आपले बरेच सणवार सुरू होतात, त्यासाठी मला या समयांची गरज होती, तर 2चा सेट घेतलेला आहे. म्हणजे खूप काही मोठ्या नाही आहेत, पण ठीक आहेत, म्हणजे ही साईज मला हवी होती. अगदीच मोठी साईज ते क्लीन करायलाही खूप डिफिकल्ट जातं आणि ह्या चौरंगावरती दोन्ही साईडला ठेवलं तर पूजाही छान वाटते आणि आपल्यालाही मनाला प्रसन्न वाटतं. हा 2चा सेट घेतलेला आहे. कशा वाटला नक्की सांगा. तर 600 रुपयाला एक समई पडली तिथे आणि ज्या शॉपमध्ये मी घेते तिथे गॅरंटीड असतात वस्तू, तिथूनच मी नेहमी घेते. तुम्ही बघत असाल माझ्या ब्लॉगमध्ये, तर तिथूनच ही समई घेतलेली आहे. मला खरं तर अशा समई आवडत नाहीत, कारण तेल खाली पडतं, खाली प्लेट ठेवावी लागते. पण कधीतरी आपण पूजा वगैरे करतो तर त्यावेळेस अशा समया पण छान वाटतात. आता त्यानंतर मी तुळशीसमोर दिवा लावते. पावसाळा पण सुरू आहे, तुळशी जवळ जो लावलेला दिवा आहे तो कधी कधी विझून जातो. मग त्यासाठी मला एक खूप छान असा दिवा मिळाला. छोटासाच आहे आणि यावरती असं झाकण पण आहे. तर यामध्ये तुम्ही तूप किंवा तेल घालून हा दिवा तुळशीजवळ लावू शकता आणि वरती हे झाकण असल्यामुळे दिवा विझणार पण नाही आणि पाऊस जरी पडत असेल तरी थोडा वेळा करिता का होईना पण तुमचा दिवा सुरू राहील असा हा दिवा आहे. या खाली मी दिव्याला आसन असावं म्हणून ही छोटीशी प्लेट घेतलेली आहे. यावरती अशा प्रकारे हा दिवा ठेवून तुळशीमध्ये मी आता हा दिवा लावणार आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. यामध्ये भरपूर ऑप्शन होते, म्हणजे जे वेगळे दिवे मिळतात त्यामध्ये असा काच दिलेला असतो, पण तो काच कधी कधी हवेने खाली पडला, म्हणजे तुळशीवरती आपण असा दिवा ठेवला आणि तो काच जर अचानक मांजर वगैरे आली किंवा हवेने खाली पडला तर तो फुटू शकतो.
तुळशीसाठी
बऱ्याचदा असं होतं, म्हणून मग मला हाच दिवा आवडला. 2 घेतलेले आहेत, एक उंबरठ्याच्या बाहेर लावण्यासाठी. उंबरठ्याच्या बाहेर मी दिवा लावायची, पण तिथला जो दरवाजा आहे तो काळा पडायला लागला होता, म्हणून मग मी काही दिवसांसाठी बंद केलं होतं. म्हटलं की जेव्हा मी असा दिवा खरेदी करेल त्यावेळेसच दिवा लावेल. उंबरठ्याच्या बाहेर पण दिवा लावायचा असतो आपल्या डाव्या हाताला, म्हणजे आपण जेव्हा घरातून बाहेर पडतो तेव्हा आपल्या डाव्या हाताला एक दिवा असावा. संध्याकाळी किंवा सकाळी कधी पण लावू शकता, दोन्ही वेळी सुद्धा तुम्ही लावू शकता. तर हा घेतलेला आहे, म्हणजे हे 2 सेट घेतलेले आहेत. मग याने काय होईल, जे काही धूर असेल किंवा काजळी असेल ती दिव्याची यातच राहील आणि दरवाजा जो आहे तो पूर्ण काळा पडायला लागला, तर आजूबाजूची भिंत पण काळी व्हायला लागली होती, तर ते होणार नाही. त्यासाठी हे 2 दिवे घेतलेले आहेत. आणि सगळ्यात आवडलेली गोष्ट म्हणजे हे 2 दिवे आहेत. आणि दीप अमावस्या पण आलेली आहे, त्यासाठी ही खरेदी केली.
बरीचशी.
बरीचशी दिव्यांची खरेदी झालेली आहे आणि अधिक महिना आलेला आहे. अधिक महिन्यामध्ये दीपदान करायचं आहे, तर दीपदान करण्यासाठी मी काही असे दिवे घेतलेले आहेत जे की मी मंदिरामध्ये नदीच्या काठावरती दान करणार आहे. दीपदानाचं महत्त्व वगैरे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे.
तर
तर हे काही दिवे घेतलेले आहेत आणि याची प्राइस 15 रुपयाला एक दिवा पडलेला आहे. तर जिथे जसं जमेल, ज्या मंदिरामध्ये मी जाईल तेव्हा हे दीपदान मी करणार आहे. एकाच ठिकाणी करणार नाही, तर जेव्हा जेव्हा मला जिथं जिथं जायला जमेल त्या त्या मंदिरांमध्ये मी हे दीपदान करणार आहे.
तर तांब्याचे हे दोन दिवे आहेत आणि तांब्याचं किंवा पितळेच्या दीपदानाला अतिशय महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही कणकेचे दिवेसुद्धा दान करू शकता. जर तुम्हाला हे दिवे घेऊन दीपदान करणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही कणकेचे दिवेसुद्धा मंदिरामध्ये दान करू शकता. तर ही काही दिव्यांची खरेदी होती. त्या व्यतिरिक्त मला खूप साऱ्या कमेंट येतात की ताई तुमचा धूप जो आहे तो कोणत्या ब्रँडचा आहे. तर मी हा नैवेद्य ब्रँडचा धूप कप वापरते. याने जास्त त्रास पण होत नाही. म्हणजे काय होतं, बरेचसे धूप जे असतात ते खूप धूर करतात आणि त्यामुळे मग तुम्हाला सफोकेशन व्हायला लागतं. पण हा नैवेद्य ब्रँडचा जो धूप कप आहे त्याने जास्त त्रास होत नाही. मी हे अनुभवलेलं आहे. दुसऱ्या ब्रँडपेक्षा मला नैवेद्य ब्रँडचे धूप कप जास्त आवडतात. तर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जाईल किंवा ॲमेझॉनवरती सुद्धा या ब्रँडचे धूप कप अवेलेबल आहेत. त्यानंतर देवांची म्हणजे माझ्याकडं चांदीचे टाक पण आहेत, चांदीची महालक्ष्मी आहे, चांदीची गाय आहे, त्यानंतर चांदीचा कृष्ण पण आहे, बाळकृष्ण. तर चांदीचे देव साफ करण्यासाठी मी रुपेरी सिल्वर क्लिनिंगचं हे लिक्विड वापरते. याने छान देव लवकर क्लीन होतात. कारण मी जे भैया पावडर किंवा आपण शास्त्रोक्त पद्धतीने देव स्वच्छ करतो त्यांनी चांदीचे देव स्वच्छ होत नाहीत. त्यासाठी हे केमिकलयुक्त लिक्विडच खूप उपयोगी आहे. तुम्ही जर चांदीचे देव क्लीन करण्यासाठी काही शोधत असाल तर हे तुमच्यासाठी खूप उपयुक्त असं लिक्विड आहे. या व्यतिरिक्त बऱ्याच ब्रँडचे तुम्हाला सिल्वर क्लिनिंगचे लिक्विड मिळून जातील, ते देखील तुम्ही ट्राय करू शकता. त्यानंतर ह्या अगरबत्त्या घेतलेल्या आहेत. आता अधिक महिना आहे, अधिक श्रावण महिना आहे, तसंही मला अगरबत्ती खूप लागते. 2 तुळस आहे, 2 तुळशीजवळ 2 लावते. त्यानंतर देव्हाऱ्यासमोर मला सकाळ संध्याकाळ लावावी लागते, उंबरठ्याजवळ एक लावते. तशा 3 ते 4 मला सकाळी आणि 3 ते 4 संध्याकाळी लागतात. आणि असे सणवार असले की मग अजूनच आपल्याला अगरबत्त्यांचं काम पडतं, त्यासाठी हा मोठा सेट घेतलेला आहे. तसं मी डीमार्टला वगैरे गेले तर अजून छान प्रकारे मला तिथे हे पण मिळून जातात, ऑफर्स असतात आणि त्यामध्ये खूप साऱ्या मला अगरबत्त्या मिळून जातात. पण आता तिथे गेलेच होते आणि तिथं आवडून गेली ही अगरबत्ती म्हणून घेतलेली आहे. त्यानंतर घेतलेले आहेत ह्या फुलवाती. फुलवातींचे दिवे म्हणजे तुळशीजवळ लावते तुपाचा दिवा. त्यानंतर आता हे जे दीपदान करणार आहे त्यावेळेस पण मी फुलवात आणि गाईचं तूप, गाईचं दूध असल्यामुळे तूप माझ्या घरचंच आहे, तर शुद्ध गाईच्या तुपातला दिवा मी तुळशीसमोर पण लावते.
गाईचं तूप.
आणि अधिक महिन्यामध्ये सकाळ संध्याकाळ देवासमोर सुद्धा तुपाचा दिवा लावावा किंवा किमान संध्याकाळी दिवे लावणीच्या वेळेस तरी तुम्ही तुपाचा दिवा लावावा. आता अधिक महिन्यामध्ये काय काय सेवा करायच्या आहेत यावरचा व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मी त्या सेवा करणार आहे, त्यात मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि मी घेतलेला आहे हा चंदन टीका, ओलं चंदन असतं तर केसरयुक्त घेतलेला आहे, म्हणजे थोडंसं केशरी रंग असतो या चंदनाचा.
नंतर.
तर हे महाराजांना देखील आवडतं, महाराजांना अष्टगंध आवडतो आणि केशरयुक्त चंदनसुद्धा महाराजांना आवडतं. तो ओलं असल्यामुळे फार काही आपल्याला मेहनत लागत नाही आणि पटकन आपण देवांना लावू शकतो, त्यासाठी हे घेतलेलं आहे. ओलं चंदन घेतलं की मग तुम्हाला म्हणजे ओलं करायची गरज नाही, ते ओलंच असतं बरेच दिवस, ते छान ओलसरपणा त्यातला टिकून राहतो, म्हणून मला हे खूप आवडतं, तर हे घेतलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी सत्यनारायण करणार आहे.
नंतर
तसं तर मी दर पौर्णिमेला सत्यनारायण घरच्या घरीच करते, पण आता अधिक महिना आहे, अधिक महिन्यामध्ये तुम्ही 7, 7, 11, 21 किंवा 108 सत्यनारायण करू शकता.
तर आता असं
म्हणजे 108 सत्यनारायण करायचे असतील तर अधिक महिना हा तर 30च दिवसांचा आहे, मग 108 सत्यनारायण कसे करायचे यावरचा व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी जसं जमेल मला तसं करणार आहे, कारण 108 सत्यनारायण करणं मला पॉसिबल नाही आहे. पण 5 किंवा 7 अशा प्रकारच्या सत्यनारायणाचा संकल्प करून मी ती सेवा करणार आहे. अधिक महिन्यामध्ये तुम्ही जितकी जास्तीत जास्त भगवान श्री हरी विष्णूंची सेवा कराल तेवढंच तुम्हाला त्याची फलश्रुती मिळत असते. आणि त्यासाठी मी हे आसन घेतलेलं आहे. माझ्याकडे पांढऱ्या रंगाचं आसन नव्हतं आणि जेव्हा आपण केंद्रात सांगितल्याप्रमाणे सत्यनारायण करतो तेव्हा केंद्रात सांगतात की खाली तुम्ही चौरंगावरती पांढरं आसन टाका. आणि त्यासोबतच ज्यावेळेस आपण श्रावण सोमवारची पूजा करतो त्यावेळेस सुद्धा महादेवांची पूजा करत असताना खाली पांढऱ्या रंगाचं वस्त्र असावं. आपणही पांढऱ्या रंगाचंच वस्त्र परिधान करून पूजा करायची असते. तर सुंदर अशी गोल्डन कलरची लेस आहे, मध्ये सुद्धा गोल्डन कलरचे बुट्टे आहेत, म्हणजे अगदीच काही पांढरं नाहीये, पांढरं असावं पण त्यामध्ये काहीतरी म्हणजे काठाला किंवा मध्यभागी असे काही छोटे छोटे डॉट्स किंवा बुंदके असावे वेगळ्या कलरचे, अगदीच पांढरा कपडा वापरू नये कशालाही. आणि जेव्हा आपण पांढरे कपडे घालून पूजा करत असतो त्यावरती सुद्धा लाल, हिरव्या कोणत्याही रंगाचं एखादं फूल किंवा काठाला काहीतरी असावं असं म्हणतात. म्हणून मग हे आसन घेतलेलं आहे आणि हे आसन मला खूप आवडले. सगळ्यात आवडती वस्तू मला हे आसन मिळालं. आणि मला जे तुळशीसमोर जे दिवे लावायचे आहे त्यासोबतच मी जे उंबरठ्याच्या बाहेर आणि तुळशीजवळ लावण्यासाठी दिवे घेतलेले आहेत ते देखील मला खूप आवडले. यातली कोणती गोष्ट तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि माझ्या देवाऱ्यामध्ये जे आसन मी टाकते ते आसन मी शिवायला दिलेले आहेत. बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या की ताई लाल रंगाचं आसन नसावं, ऑरेंज किंवा पिवळ्या रंगाचं असावं. तर त्यासाठी मी काही आसन तिथे शिवायला टाकले, कारण माझ्या देवघराच्या साईजचे आसन नव्हते. एक मला मिळालं पण तेही रेड कलरचं होतं. रेड कलरचे ऑलरेडी माझ्याकडे 2 आहेत, पण आता नवीन एक घेतलं. आता अधिक महिन्याला सुरुवात होणार आहे, त्याआधी मग हे आसन मला देव्हाऱ्यात टाकायचं आहे. आणि यामध्ये वेल्वेटचे आता कापड अवेलेबल आहेत बाजारामध्ये, तर त्या टाईपमध्ये तुम्ही आसन घेतलं तर ते पण खूप छान दिसतं देव्हाऱ्यामध्ये. ते टाकून त्यावरती तुम्ही देवांची स्थापना केली तर ते देखील खूप उठून दिसतं देव्हाऱ्यामध्ये. तर असो ही खरेदी होती. आणि मी तेल जे वापरते ते हे तिळाचं तेल वापरते देवपूजेसाठी. 1 लिटर घेतलेलं आहे, पण या महिन्यामध्ये हे तेलसुद्धा कमी पडणार आहे. तर मध्येच मी कधी बाजारात गेले तर परत एक बॉटल आणेल आणि जावंच लागेल. मला ज्या वस्तू हव्या होत्या त्या बऱ्याचशा मिळाल्या नाही आणि त्यातल्या त्यात अधिक महिन्यासाठीचं स्तोत्र महात्म्य जे आहे ते मला मिळालं नाही. त्या शॉपमध्ये केंद्रातल्याप्रमाणे तिथे पोथ्या नसतात. एखाद्या वेळेस मला केंद्रात मिळून जाईल, माझं केंद्रात जाणं झालं नाही. तुम्ही जर अधिक महिन्याच्या सेवेला सुरुवात करणार असाल तर ते अधिक महिन्याचं स्तोत्र महात्म्य नक्की आणा. कोणतीही सेवा नाही केली तरी चालेल, पण या महिन्यामध्ये म्हणजे अधिक महिन्यामध्ये अधिक महिन्याचं स्तोत्र महात्म्य मिळतं. अगदी छोटीशी पोथी असते, ती जरी तुम्ही वाचली, म्हणजे केंद्रातलीच असावी असं नाही, तर तुम्ही कोणत्याही शॉपमध्ये गेलात तर तिथे तुम्हाला मिळून जाईल. अगदी 10 रुपयाची असते छोटीशी, ती वाचावी, त्यांनी देखील तुम्हाला तेवढीच फलश्रुती मिळते. आता अधिक महिन्यामध्ये काय काय सेवा करायच्या आहेत हे मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. यातल्या कोणत्या वस्तू तुम्हाला आवडल्या कमेंट करून नक्की सांगा. आणि याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.